अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. देशभरात महादेव आणि पार्वतीची पूजा करून स्त्रिया हरतालिका व्रत करतात. याने अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. ह्या श्रद्धेसह विवाहित तर मुली योग्यवर प्राप्तीसाठी हे व्रत अगदी भक्तिभावाने करतात. म्हणूनच यांचे काही खास नियम आहेत, ते मी आज तुम्हाला सांगणार आहेत. आणि जे कोणी हे व्रत करणार आहेत त्यांनी हे जाणून घ्या की कोणकोणते नियम असतात आणि कोणी कोणी उपवास करायचा. माझ्या चॅनलला जर तुम्ही न नवीन असणार तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हरतालिका व्रत निर्जल करतात. कठोर नियम पालन करणारे ह्या दिवशी पाणी ग्रहण करत नाही. एकदा हे व्रत धरल्यावर व्रत सोडता येत नाही. दरवर्षी विधिपूर्वक व्रत करणाऱ्यांचा नियम करणाऱ्यांसाठी नियम आहे. ह्या दिवशी घर स्वच्छ असावं, घरातील कचरा बाहेर काढावा, रात्री जागरण करून भजन कीर्तन करण्याचे नियम सांगण्यात आले आहे. शास्त्राप्रमाणे हरतालिका व्रत कुमारिका, सवाष्ण स्त्रिया आणि विधवा महिलांना देखील करण्याची आज्ञा आहे. पूजेसाठी लाकडाच्या चौरंगावर वाळूने प्रतिमा तयार करावी. पूजा करण्यापूर्वी कुटुंबातील वडीलधाऱ्या लोकांचा आशीर्वाद घ्यावा. दिवसभर क्रोध, थट्टा, कोणाचाही अपमान करणे तसेच वायफळ बडबड करणे टाळावे. चुकून करू नका हे कामे. क्रोध करणे टाळावे. हरतालिका तृतीया व्रत दरम्यान ईर्ष्या, क्रोधापासून दूर राहावे. ह्या दिवशी क्रोधापासून दूर राहण्यासाठी हातावर मेहंदी लावण्यात येते. अपमान करू नये. तसं तर वयस्कर लोकांचा कधीच अपमान करू नये, परंतु ह्या दिवशी चुकून देखील वडीलधाऱ्यांना अपशब्द बोलू नये. त्यांचे मन दुखवेल असे शब्द तोंडातून बाहेर काढू नये. झोपू नये. व्रत दरम्यान झोपणे योग्य नाही. दिवसा तर झोपूच नाही, परंतु रात्री देखील जागरण करावं. हे व्रत करणाऱ्यांनी रात्री जागरण करून भजन कीर्तन करावे. खाणे पिणे टाळावे. हे व्रत निर्जल करण्याचे विधान आहे. कठोर व्रत करणाऱ्यांनी ह्या दिवशी पाणी देखील पित नाहीत, परंतु शरीराला सहन होत नसल्यास किंवा आजारी, गर्भवती स्त्रियांना आपल्या सवलतीप्रमाणे व्रत करू शकतात. तरी ह्या दिवशी दुधाचे सेवन करणे टाळावे, तसेच अन्न घेणे देखील टाळावे. व्रत करणाऱ्यांचा एक दिवसापूर्वीपासून ता तामसिक भोजन टाळावे. प्रेमाने वागावे. नवऱ्याच्या दीर्घ आयुष्यासाठी करत असलेले व्रत दरम्यान नवऱ्याशी भांडण, वाद टाळावे. नवऱ्याशी चुकीचे वागू वागणूक टाळावी किंवा आपण जे चुकीचं वर्तन करत असू ते टाळावे. व्रत पूर्ण तरी कसं होणार?
तर व्रत जेव्हा आपण नवऱ्याशी भांडण केली किंवा काही वटवट केली त्या त्या ते व्रत आपलं अपूर्णच राहणार आहे. तर हरतालिकेची मांडणी कशी करायची किंवा हरतालिकेच्या दिवशी पूजा तुम्ही घरात करू शकतात का, त्यासाठी काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही नक्कीच मला कमेंट्स करा. मी कमेंट्स कमेंट्सच्या याच्यावर मी नक्कीच व्हिडिओ करेल. आणि तुम्हाला पूजा कशी मांडायची किंवा मांडणी कशी करायची तेही तुम्ही विचारू शकतात. आपण त्याचप्रमाणे हरतालिकेची पूजा कशी मांडायची, कोणत्या कोणत्या वस्तू लागतात, काय करायचं काय नाही, त्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला नक्की सांगेल आणि व्हिडिओ तयार करेल. जर तुम्हाला माझे व्हिडिओ खरोखर मनापासून आवडत असतील ना तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि जर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर नक्कीच नोटिफिकेशन प्रेस करून ठेवा. तर चला भेटूया परत नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.